Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील वरठी गावात आज आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं, कारण येथील नवनिर्मित कुणबी समाज भवनाचं लोकार्पण आणि कोजागिरी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
म्हणून सातत्याने प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी जे राजूभाऊ कारेमोरे विकास हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाही. त्यांनी वहिनीला पाठवण्याने उपस्थित झाले. तसेच या हा हॉल आणि त्यांच्या निधीतून हा हॉल तयार झालेला आहे.
या समाज भवनाच्या बांधकामासाठी तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांच्या निधीतून तब्बल पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आले होते.
त्या हॉलचे उद्घाटन उद्घाटन अशी मी त्यांना
त्या माध्यमातून हे आकर्षक आणि सुसज्ज समाज भवन उभारण्यात आलं आहे. शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर या भवनाचं लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी वरठी तसेच परिसरातील कुणबी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कोजागिरीच्या पारंपरिक वातावरणात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले, तर रात्री समाज बांधवांनी सहभोजनाचा आनंदही लुटला. वरठी गावातील हे नव्याने उभारलेले समाज भवन आता कुणबी समाजाच्या विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांचं केंद्र ठरणार आहे. भंडारा जिल्ह्यासाठी ही निश्चितच अभिमानाची बाब ठरली आहे.
तसेच सामाजिक कार्यकर्त्या कार्य कार्यक्रमामध्ये आणि अजून इतर कार्यक्रमामध्ये सहभागी आणि यावं. परंतु तसेच या ठिकाणी काय आहे की त्यावेळेस प्लॉट दान केलेला आहे. कदाचित बऱ्याचशा लोकांना माहीत नसावं, काही लोकांना माहीत.
या कार्यक्रमाकरिता सपाटे, रुपेश सपाटे आणि श्रीकांतजी माटे यांचे जे सहकारी आहेत ते सगळे आभार व्यक्त करतो. तसेच पुष्पाबाई वांडबुचे, ग्रामपंचायत सदस्य, सुभाष वार्ड वरठी.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.